नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मेथी घासचा वापर शंभर टक्के कमीच करा. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता गावरान कुक्कुटपालनात मेथी घासचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून पावसाळ्यात शंभर टक्के कमीच करा. जर आपण पावसाळ्यामध्ये खाद्य म्हणून मेथी घासचा वापर कोंबड्यांसाठी कमी केला तर आपला कशा पद्धतीनं या ठिकाणी होणार फायदा, आणि जर आपण या ठिकाणी मेथी घासचा वापर जर पावसाळ्यात कमी न करता कंटिन्युअस या ठिकाणी करत राहिलात तर याचा परिणाम कोंबड्यांवरती कसा होणार, यामुळं आपलं कशा पद्धतीनं नुकसान होणार, या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मी मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी तर आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मेथी घासचा वापर हा पावसाळ्यामध्ये शंभर टक्के आपल्याला कमी करावा लागणार आहे. जर आपण मेथी घासचा वापर या ठिकाणी पावसाळ्यात कमी केला तर आपला होणार शंभर टक्के फायदा. पण जर आपण असं न करता पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात मेथी घासचा वापर केला तर यामुळं आपल्या सर्वांचं होणार शंभर टक्के नुकसान. ते कसं आता बघूया. तर बघा मित्रांनो, मेथी घास हे कशा प्रकारचं खाद्य आहे, याच्यामध्ये कोणता कंटेंट आहे व याचा परिणाम आपल्या कोंबड्यांवरती कसा होऊ शकतो जाणून घेऊया. पण हे सगळं जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची व आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव, ज्याला आजवर सांगणार कुणी नव्हतं, ज्याला आजवर शिकवणार कुणी नव्हतं, जो मनाला वाटल त्या पद्धतीनं कुकूटपालन करत होता, त्यांच्यासाठी आनंदाची वार्ता की Risingstar parbhani आता आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य करणार. आपला खाद्य खर्च कमी करण्यासाठी आपल्याला मदत केली जाणार. आपल्या गावरान कोंबड्यांवरती आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून Lasikaran कधी आणि कसं करायचं याचं मार्गदर्शन केलं जाईल. आपल्या गावरान कोंबड्या आणि पिल्ल यांच्यावरती Lasikaran करूनही आजार आला तर त्या आजाराला ओळखून तात्काळ इलाज काय करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणं, तयार होणारी पिल्ल जी आहेत मित्रांनो त्यांची ब्रूडिंग, फीडिंग आणि त्यांचं पालन पोषण व संगोपन करत असताना पूर्ण मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी आणि गावरान पिल्ल यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा आमच्याकडून जेवढी होईल तेवढी मदत केली जाणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, आपल्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे Risingstar parbhaniची ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची ही संकल्पना ज्याच्यामध्ये जॉईन झाल्यानंतर आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणी वंचित करू शकणार नाही. मग आपल्याला या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचंय. थांबा थोडंसं, कसं जॉईन व्हायचं ते समजावून सांगतो. यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या मोबाईल नंबरवर कॉल करायचा आहे. इथं कॉल केल्यावर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. मग यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममुळे तुम्हाला या व्यवसायामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळेल की ज्याच्यामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची संधी आपल्यापासून शंभर टक्के कुणीही हिरावून घेणार नाही. मग आपल्याला जर जॉईन व्हायचं असेल तर आज ती वेळ आलेली आहे मित्रांनो की आज जॉईन झालात तर भविष्यामध्ये या संकल्पनेतून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो जर जॉईन व्हायचं असेल तर एक कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर आणि लखन सरांना निरोप द्या. तर मित्रांनो आता बघा आपला महत्त्वाचा मुद्दा काय होता की पावसाळ्यामध्ये गावरान कुकूटपालन आपण करतो. पावसाळ्यामध्ये आपण कोंबड्यांना खाद्य देत असतो. या खाद्यामध्ये सर्रास मेथी घासचा वापर केला जातो. लक्षात घ्या मित्रांनो, मेथी घास हे आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च वाचवण्याचे एक चांगलं ऑप्शन आहे. पण मेथी घासचा वापर ज्यावेळेस आपण करत असतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की पावसाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये आपल्याला तापमान घटताना दिसतंय. मेथी घासच्या अतिरिक्त वापराने त्यामधील असणाऱ्या पाण्याच्या प्रमाणामुळे आपल्या कोंबड्याच्या शरीरातील सुद्धा त्या ठिकाणी तापमान घटते. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, या असणाऱ्या खाद्यामुळे आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये जे लिव्हर आहे त्या लिव्हरमध्ये मित्रांनो त्या ठिकाणी पाण्याचा संचय होऊन त्या ठिकाणी डायजेस्टिव्ह सिस्टीमवर याचा परिणाम होतो. जसं एखाद्या गाडीमध्ये इंजिन असते, त्या इंजिनमध्ये पाणी शिरलं की गाडी बंद पडते. मग आपल्या कोंबडीच्या इंजिनमध्ये म्हणजे लिव्हरमध्ये अतिरिक्त पाणी झालं तर कोंबडीचं इंजिन बंद पडलं तर कोंबडी एक्सपायर होते, गाडी दुरुस्त करता येते, परंतु कोंबडी एकदा मेल्यावर तिला जिवंत करता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेव ठेवावी लागेल की मेथी घास फुकट मिळते म्हणून आपल्या कोंबड्यांना किती खाऊ घालणं पावसाळ्यात चुकीचं आहे. कारण मित्रांनो एक तर आपल्या कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण वाढाले, दुसरी गोष्ट आपल्या कोंबडीच्या शरीरातील तापमान घटाले, तिसरी गोष्ट कोंबडीच्या शरीरातील उष्णता कमी व्हायली. यामुळे मित्रांनो आपल्या कोंबडीला हगवण लागते. हगवण लागल्यामुळे मित्रांनो आपल्या कोंबडीच्या असणाऱ्या शरीरातील पोषक तत्व निघून जातात.
निघून गेलेल्या या तत्वामुळे मित्रांनो आपल्या कोंबडीच्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता त्या ठिकाणी घटताना दिसते. रोगप्रतिकारक क्षमता घटली की शंभर टक्के याचा फायदा मित्रांनो जीवाणू आणि विषाणू घेतात. तो यामुळे आपल्या कोंबडीवर मानवोडी मर, देवी रोग, सीआरडी रोग, कोरायझा रोग यांसारखे भीषण आजार त्या ठिकाणी येऊ शकतात आणि हे होते फक्त आपल्या मेथी घास देण्यामुळं. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, पावसाळ्यामध्ये खाद्य खर्च थोडा वाचतोय म्हणून जर आपण मेथी घासचा वापर सर्रास करत असाल तर थांबवावं लागेल. जर आपण हट्टीपणानं जास्तीत जास्त मेथी घासचा वापर केला तर मित्रांनो या अडचणीचा सामना करून आपल्या फार्मवरील कोंबड्या एक्सपायर व्हायला सुरू होतील, ज्यामुळे आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. म्हणून मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की पावसाळ्यामध्ये तंदुरुस्त कुक्कुटपालन करायचं असेल, निरोगी कोंबड्या ठेवायच्या असतील तर मित्रांनो मेथी घासचा वापर शंभर टक्के बंद करा. त्याऐवजी मित्रांनो गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी किंवा गिरणी खालचं पीठ जो की कोरडा आहार याचा त्या ठिकाणी वापर वाढवा. मित्रांनो कोंबडीच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढायले, मित्रांनो कोंबडीच्या शरीरामध्ये पावसाळ्यामध्ये असणारं तापमान घटायले, उष्णता घटायली, कोंबडीला आज कोरड्या आहाराची गरज आहे, ओल्या आहाराची नाही. म्हणून मेथी घास शंभर टक्के बंद करा, नाहीतर आपलं होऊ शकते अतोनात नुकसान, त्या ठिकाणी कोंबड्या होऊ शकतात एक्सपायर. जर आपल्याला पावसाळ्यात कोंबड्या वाचवायच्या असतील, जगवायच्या असतील, निरोगी कुक्कुटपालन करायचं असेल तर मित्रांनो कुक्कुटपालनामध्ये आपल्याला पावसाळ्यात मेथी घासचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून शंभर टक्के थांबवावा लागेल. त्याऐवजी कोंबड्यांना गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी यांसारख्या कोरड्या आहाराचा वापर वाढवावा लागेल. जर असं आपण केलं तर आपलं अजिबात नुकसान होणार नाही, परंतु मेथी घासचा वापर करण्याचा लोभ जर सोडला नाही तर नुकसान होऊ शकते. म्हणून मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, हात जोडून तुमचा मित्र उदय लाड विनंती करतो की पावसाळ्यामध्ये वनस्पतीजन्य ओलावा असणाऱ्या कोणत्याही घास, मेथी घास, नेपियर घास किंवा कोणत्याही घास यांचा वापर अजिबात करायचा नाही. ही तुम्हाला सूचना आहे, हा तुम्हाला सल्ला आहे, हा तुम्हाला माझा आदेश आहे. जसं घेतात त्या पद्धतीने घ्या, कारण तुमची एकही कोंबडी दगावणं म्हणजे माझं अपयश आहे, मी असं समजतो. आणि या अपयशाला रोखण्यासाठी बारीक सारीक ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केली आहे, ज्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलं जाते, ज्यामुळे माझ्यासोबत जोडल्या गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. काय आपल्याला ही कुक्कुटपालन करून कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी मित्रांनो आपल्याला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचा आहे. इथं फोन केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. ही माहिती पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. हा क्रमांक मिळाला की त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. तुमचं हे स्क्रीनशॉट आला की रजिस्ट्रेशन होऊन जाईल, ज्यानंतर आमच्या मार्गदर्शनासह तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून या व्यवसायामध्ये कुणीही रोखू शकणार नाही.
काय कुकूटपालन करायचंय काय, यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? एकदा कॉल करा लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. शिवाय आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी मित्रांनो आम्ही एक सुंदर काम केले. छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला सामील व्हायचं असेल तर मित्रांनो आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ व मोफत जॉईन करण्यात येईल. ही माझी आहे मित्रांनो आपणास कळकळीची विनंती. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ की बाबा पावसाळ्यात तुम्हाला विनंती करतो कोंबड्यांना खाद्य म्हणून मेथी घास देऊ नका, नाहीतर आपलं नुकसान होऊ शकतं. याच्या मागची कारणे व त्या ठिकाणी असणारे उपाय मी समजावून सांगितलेत. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.